Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाही आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही. पाण्याच्या उन्हाळ्यात खूप हाल होते आम्हाला. गुराढोराला, माणसाला प्यायला पाणी भेटत नाही. आम्ही इकडून तिकडून पाणी घेऊन येतो चोरून. कोणी आम्हाला गागत तरी आम्ही पाणी घेऊन येतो. आम्हाला पाण्याची सोय केली पाहिजे. पहिली रस्त्याची सोय केली पाहिजे, नंतर आम्हाला पाणी, लाईट पाहिजे. इकडे जंगलात आम्ही राहतो. जंगलात असं राहतं का लाईटच राहत नाही आम्हाला. बिबटे हे ते पोरं हिंडत्या फिरत, डब्याला पोराला जायला लागत. पोराला हिंडणं फिरणं, शाळा जायला पोराला रस्ते नाही. खूप अडचणीतून पोरं जात्या रस्त्याने गाड किती.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. दिंडोरी तालुक्यातील रासेगाव ग्रामपंचायतपैकी बेहरेवाडी जाधव वस्ती या ठिकाणी, बेहरवाडी जाधव वस्ती या ठिकाणी गेल्या हप्त्यामध्ये एका गर्भवती महिलेची पायपीट करत हॉस्पिटलपर्यंत आणि ॲम्ब्युलन्सपर्यंत तिला जावं लागलं होतं आणि त्यातून तिला त्रास झाल्याने तिला शासकीय रुग्णालय नाशिक या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं आणि त्या आशयाची बातमी महाराष्ट्र क्रांती न्यूजवर प्रसारित झाली होती. आणि आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी रविवार या ठिकाणी आपण थेट Maharashtra Kranti News ही ग्राउंड रिपोर्टवर आलेली आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं तर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील. त्या ठिकाणी त्यांना रस्त्याची समस्या आणि ज्या नागरी समस्या, नागरी सुविधा उपलब्ध पाहिजे या ठिकाणी त्यांना मिळत नाही अशी तक्रार त्यांची आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर सरपंच असतील, मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, प्रशासकीय अधिकारी देखील या ठिकाणी पायपीट करत पोहोचलेले आहेत. खरं तर त्यांचे देखील Maharashtra Kranti News कडून आभार मानले गेले पाहिजे. आणि आता आपण त्या ठिकाणी काय समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
सरस्वती गोरक्षनाथ जाधव, राहणार देरवाडी.
तुमच्या या वाडी वस्तीवर किती दिवसापासून हालापेष्टा तुमच्या आहेत? रस्ता नाही, पाणी नाही, काय समस्या आहे?
भरपूर दिवसापासून आहे. आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही. पाण्याच्या उन्हाळ्यात खूप हाल होते आम्हाला. गुराढोराला, माणसाला प्यायला पाणी भेटत नाही. आम्ही इकडून तिकडून पाणी घेऊन येतो चोरून. कोणी आम्हाला गागत तरी आम्ही पाणी घेऊन येतो. आम्हाला पाण्याची सोय केली पाहिजे. पहिली रस्त्याची सोय केली पाहिजे, नंतर आम्हाला पाणी, लाईट पाहिजे. इकडे जंगलात आम्ही राहतो.
जंगलात असं राहतं का लाईटच राहत नाही आम्हाला, बिबटे हे ते पोरं हिंडत्या फिरत, डब्याला पोरायला जायला लागत, पोरायला हिंडणं फिरणं आहे, शाळा जायला पोरायला रस्ते नाही. खूप अडचणीतून पोरं जात्या रस्त्यानी, गाळ किती अडचण किती. आम्हाला वाटतंय पोरं गेले शाळात आणि सरायला काय वाटतं हाय शाळा मुलं घरी आहे आज पाऊस आला किंवा अडचणीमुळे असं पोरं सरायला वाटत पोरं घरी आहे, पण असं का रस्त्याने बिबट्या खूप हिंडत्या रस्त्याने. पोरं घरी येऊन सांगा त्या मम्मी आज रस्त्यावर पाय वाटेल होते, पण आम्ही काय म्हणतो नाही बिबट्या नाही राहत्या, कुत्र्याच्या पाय राहत्या किंवा काहीतरी असेल जाऊ द्या जा शाळेत. आम्ही असं आम्ही धमकावून पोरं शाळेत काढून देतो.
त्यांना बोलवण्याचा प्रयत्न करतो. या ज्या तुमच्या अडचणी आहेत ते खरं तर तुम्ही ग्रामपंचायतीला कळवणं गरजेचं आहे. त्या ग्रामपंचायतीला तुम्ही सूचित केलं का?
हा केलं होतं.
मग त्यांनी यावर उपाययोजना केली का काही?
आता आम्ही 21 तारखेच्या मीटिंग मध्ये बोललो होतो.
हां.
आता 21 तारखेच होती ना, 21 तारखेच्या मीटिंग मध्ये आम्ही बोललो होतो, तर त्यांनी सांगितलं हे ते आणा थोडंफार, पण पावसामुळे काय अडचणी असल्यामुळे आम्ही ते केलं नाही. तर आम्हाला या रस्त्याची सोय झालीच पाहिजे, सरकारकडून कुणीकडून तरी हा रस्ता निघालाच पाहिजे आम्हाला.
तुमचं काय नाव आहे?
ताराबाई कासना जाधव.
काय सांगाल, काय अडचणी तुम्हाला होतात आणि शासनाकडे काय विनंती आहे?
आम्हाला रस्त्याची अडचण होई.
रस्त्याची. या ठिकाणी अंगणवाडी पाहिजे मुलांसाठी, शाळा पाहिजे, त्या सुविधा आहेत का?
हा हा हा.
नाही, त्या सुविधा नाही.
नाही नाही.
महिलांच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर काही पुरुष मंडळी देखील आहेत, त्यांच्या देखील आपण अडचणी जाणून घेणार. काय नाव तुमचं?
अण्णा सजन गवे.
काय सांगणार गवे साहेब, या ठिकाणी आपण आता रस्त्यापासून आलो, जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर पायपीट करत आलो, काय हालापेष्टा तुमच्या आहेत, शासनाला काय विनंती?
मला हो पायपीट करत आलो. आमचा इकडे बघा, माझं काय म्हणणं माहिती आहे का, रस्ता मेन पाहिजे आम्हाला. दुसरं इकडे बघा, आता ग्रामसभेत ठरवते आमचं काही विषय झालेला आहे तोही बी. आणि विषय काय ऐका, ग्रामसभेने पहिला सुद्धा म्हणजे रस्ता करण्याचा प्रयत्न केला आणि एक शेतकरी मध्ये त्यांनी अडचण केलेली आहे, त्याच्यामुळं रस्ता काही झालेला नाही.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही म्हणजे आमच्या मुलांना शाळेत जावं लागतं. इथं आम्ही जंगलाची वस्ती आहे, त्यांना रस्ता नाही आहे. तर रस्ता झाला पाहिजे शासनाकडे, आमची हीच मागणी आहे का लहान मुलांना शाळेत जावं लागतं तर त्यांना शाळेत जाण्यासाठी पण रस्ता नाही आम्हाला. म्हणजे इथं आम्ही भरपूर म्हणजे गेल्या 27-28 वर्षाच्या अगोदर राहतो, पण मग रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला इथं शेतीमाल सुद्धा करता येते नाही. इथून शेतीमाल केले तर इथून डोक्यावर वाहून त्या रस्त्यावर न्यावं लागत आहे, पण रस्ता नसल्यामुळं आम्हाला काहीच करता येत नाही.
आता या ठिकाणी मंडळाधिकारी असतील, तलाठी असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, ते उपस्थित झालेले आहेत. काय त्यांना काय विनंती कराल?
त्यांना हीच विनंती करतो का आमचा जे शिवरस्ता असेल किंवा कुठून एखाद्या सरकारी मान्यतेचा एखादा रस्ता पायवाट असेल ती काढून द्यावा आम्हाला रस्ता शासनाकडून. ही आमची मागणी.
ते या ठिकाणी देखील आहेत, बहुधा त्या शाळेत जात असाव्यात असा अंदाज आहे. काय नाव आहे दीदी तुझं?
छकुली गोरक्षनाथ जाधव.
कुठं जाते शाळेत?
आश्रमशाळेत.
इथून पाय पायी जाते का?
हो.
कशी जाते तू? पाय वाटाने जाते?
हो.
चिखल वगैरे असतो का रस्त्याला?
हो.
त्या चिखलातून रस्ता काढत जाते.
हो.
तुझं काय नाव दीदी?
सारिका भाऊराव जाधव.
शाळेत जाता?
नाही.
तुझं?
ज्योती रमेश टोंगारे.
अशा या विद्यार्थ्यांच्या असतील, बालकांच्या असतील, या अशा हालापेष्टा सहन करत त्यांना शालेय शिक्षण घ्यावं लागतं. म्हणून शासनाला देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून विनंती आहे की या नागरिकांच्या सुविधेबद्दल त्यांनी योग्य ते उपाययोजना कराव्यात, अशी विनंती महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे. या राशेगाव ग्रामपंचायतच्या सरपंच मंदाताई आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. ताई, काय सांगाल, आपण जर बघितलं तर मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं आदिवासी नागरिकांना, तुमच्या स्तरावर काय उपाययोजना केल्या जातील आणि आतापर्यंत काय केले आहे?
आतापर्यंत इथून मागच्या सरपंचांनी भरपूर प्रयत्न केले, पण शेतकरी स्थानिक परमिशनच देते नाही, नाही का रस्त्यासाठी. इथून पुढं मी प्रयत्न करीतच राहणार आहे. त्यांनी अशीच माझ्याजवळ समस्या मांडली पाहिजे. या 21 तारखेला समस्या मांडली त्यांनी. मी त्यांना सांगितलं का माझ्याकडं 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही लिहून द्या, मी तहसीलला पोच करते, म्हणजे इथं आपल्याला रस्ता काढता येईल नाही का. आणि अजूनही मी काही असेल त्यांच्या समस्या, अंगणवाडी म्हणा, पाण्याची सोय म्हणा, लाईटीची, तर त्यांनी ना मला आहे ना अंगणवाडीसाठी त्यांची स्वतःची जमीन आहे त्याच्यात मला एक जागा हे करावं, त्याच्यासाठी मी अंगणवाडीसाठी प्रयत्न करील. अजून रस्त्यासाठी तर करणारच आहे. परत लाईटीचं पण, लाईटीचे मी उद्याच्या उद्या लगेच हे करणार आहे नाही का, स्टेट लाईटचं सोय सुविधा करणार आहे. पण यांनी ना मला अशी साथ दिली पाहिजे शेतकऱ्यांनी नाही का.
परंतु आपण जर बघितलं ताई, वर्षानुवर्ष हा समाज, ही वस्ती या ठिकाणी आहे, आतापर्यंत सुविधा का झाल्या नसाव्यात?
हा. आतापर्यंत हे शेतकऱ्यांचेच प्रॉब्लेम नाही का, शेतकरी असे उभेच राहते नाही वेळेवर. असं इथून माग माझे सरपंच आलेले आहे, माझे मिस्टर आहे, त्यांना विचारा नाही का.
म्हणजे लोक सहकार्य करत नाही.
लोक सहकार्य करत नाही शेतकरी.
या ठिकाणी मंडळ अधिकारी बांडे साहेब देखील उपस्थित राहिलेले आहेत. सकाळपासून त्या नागरिकांशी संवाद साधत आहेत. काय सांगाल सर, खरं तर शासनाने असं केलेलं आहे की कुणालाही रस्ता अडवता येत नाही, अडवलं तर तो शिक्षेस पात्र होतो. या सगळ्या कालावधीमध्ये आपल्याकडून काय उपाययोजना झाल्या का, काय सांगाल?
साधारणतः ही 17 लोकांची, 17 घरांची वस्ती आहे. इथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आता मी आलो त्या रस्त्यात बघितलं तर रस्ता नाही आहे. आता फक्त यांनी ग्रामपंचायतसाठी जी कागदपत्रांची पूर्तता जर केली तर त्यांच्यामार्फत प्रस्ताव आम्ही BDOकडे पाठवून रस्ता, शिवरस्ता मोकळा करून देण्याची कारवाई करता येईल आम्हाला.
आपण जर बघितलं तर सर, रस्ता असेल किंवा मग या ठिकाणी जंगल वस्ती आहे, या ठिकाणी वन्य प्राण्यांचा देखील धोका आहे. वन विभाग असेल, अशा यांची समन्वय साधून विभागाशी काही करता येईल का?
भूमी अभिलेखलाही संपर्क साधावा लागेल आणि फॉरेस्टलाही संपर्क साधून आपण रस्ता मोकळा करण्यासाठी कारवाई करता येऊ शकते.
आपण बघितलं तर जे विवादित शेतकरी असतील, जे अडचण करतात, त्यांना कुणाला करता येत नाही. याबाबत त्यांना काही सूचित करता येईल का आपल्याकडून?
प्रत्यक्षात तो शिवरस्ता आहे, त्याच्या जमिनीतून आपण काही जाणार नाहीये. शिवरस्त्याची जी रुंदी आहे ती भूमी अभिलेख विभाग आहे त्यांच्याकडून विचारून आणि त्याप्रमाणे रस्ता मोकळा करता येईल. त्याच्यामुळे खाजगी माणसाच्या अडवण्याचाही काही प्रश्न उद्भवत नाही. प्रत्यक्षात तो अतिक्रमण असेल तरी अतिक्रमण आपण भूमी अभिलेख विभागामार्फत काढून टाकू आणि रस्ता मोकळा करू शकतो.
या ठिकाणी या वस्तीवर ज्या अडचणी निर्माण होत होत्या त्याबाबत त्या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते निंबेकर आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. निंबेकर साहेब, काय सांगाल, या आदिवासी वस्तीवर अशी समस्या उद्भवते आणि खरं तर तुमचे देखील आभार मानले गेले पाहिजे का या गोष्टीकडे तुम्ही गांभीर्याने बघितलं, काय सांगाल?
मुळात हा एक ही समस्या उत्पन्न झाली, तिला वाचा फुटली त्या इंस्टाग्राममुळं आणि इंस्टाग्रामपासून हा व्हिडिओ आमच्यापर्यंत आला. आम्ही महाराष्ट्र क्रांती न्यूजला टाकला, कारण ही वर्षानुवर्ष आदिवासी समाजाची हेळसांड अशाच प्रकारे होत आहे. तिथं सुखसुविधा नाही आणि ना राहती, कारण हा समाज शिक्षणापासून आरोग्यापासून अनेक वर्षापासून वंचित आहे. आमच्यापर्यंत व्हिडिओ आल्यावर तुमच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संपर्क करून हे सर्व विषय आमदार, खासदार, महाराष्ट्र शासन, प्रशासन यांनी लवकरात लवकर मार्गी लावावे अशी मी शासनाला विनंती करतो. कारण आम्ही सोसलंय ते इतरांच्या वाट्याला येऊ नये हीच विनंती तुमच्या माध्यमातून सरकारला करतो. थांबतो.
या ठिकाणी माजी सरपंच असलेले सरपंच देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. सर, आपण कोणत्या कालावधीमध्ये या ग्रामपंचायतीला सरपंचपद भूषवले आहे?
2016.
2016 ते
16 मग 16 17 21.
21 या कालावधीमध्ये, आपल्या कालावधीमध्ये या ठिकाणी नागरिक सुविधा का होत्या?
हां. काय झालं साहेब, इथे आहे ना म्हणजे राशेगावमध्ये तुम्ही बघाल हां, सर्व सुविधा झालेल्या आहेत हां, देरवाडीमध्ये झालेल्या आहेत सर्व. तुम्ही आता इथून जाऊन व्हिडिओ काढून बघू शकता हां.
बरोबर.
पण इथला आहे ना प्रश्न होता रस्त्याचा फक्त हां. रस्ता झाला तर सर्व काही होईल, रस्ता नसेल तर काही होणार नाही. मग आम्ही रस्ता काय केला, आम्ही आमच्या बजेटवर म्हणजे ना इडले शेतकरी नाही आहे आता उपस्थित आहे, हे कोणीच यायला तयार नाही. मग आम्ही काय केलं, आम्ही आमच्या डेअरिंगवर तो JCB लावला. JCB लावल्यानंतर एका शेतकऱ्याने अडचण आणली हां, भीमराव बगर म्हणून त्यांनी अडचण आणली, त्याच्यामुळे तो रस्ता बंद पडला. पण शेतकऱ्यांनी, शेजारच्या शेतकऱ्यांनी हजर व्हायला पाहिजे ना, तिथं कोणी हजर झालं नाही.
परंतु आता आजच्या घडीला, आज जो रविवार आहे तो आपण चित्र बघतो आहोत, प्रशासन आहे, सरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत, मग तुम्ही त्यावेळेस त्यांना विश्वासात घेतलं नाही का?
विश्वासात घेतलं त्यांनी. आता आता आमच्यावर कंप्लेंट करायची भाषा केली, आमच्या शिपायाला मारहाण झाली इथं.
कोणत्या शेतकऱ्यांनी?
नाही, इथं आता ते झाली मारहाण थोडीफार, आता ते आम्हाला वादात पडायचं नाही त्या गोष्टी.
परंतु यापुढं काय या नागरिकांसाठी काय सुविधा देता येतील यासाठी आपलं काय
हां नाही, आता फक्त आहे ना इकडे बघा, हे बघा, साहेब, हे बघून घ्या तुम्ही. आम्ही त्याचा पाठपुरावा पण केलेला आहे. सरपंचांनी, आताच्या सरपंच मंदा बेनकुळे त्यांनी पाठपुरावा पण केलेला आहे.
त्यांनी सांगितलं ना, आता पाठपुरावा करणार, इथून पुढे या नागरिकांच्या पाठीशी उभं राहणार हे देखील, परंतु आपल्याकडून काय सहकार्य राहील?
हा, या पहा. सहकार्य म्हणजे तुम्हाला सांगतो, आता उद्याच आहे ना आम्ही लगेच त्याच्या मागं लागतो. कशा लाईटीच्या इथं बिबट्यांचा वावर आहे आणि आम्ही राशीगावला जरी राहतो ना, म्हणजे मी देरवाडी शिवारामध्ये राहतो आणि राशीगावला सुद्धा बिबटे आमच्या घरापर्यंत येते आणि गावामध्ये सुद्धा बिबटे येते वाघ. हां, तर इथं येतात, तर इथं आम्ही आहे ना लाईटीची त्यांना व्यवस्था करून देणार.
सुविधा करा.
उद्यापासून आम्ही त्याच्या मागं लागणार, लाईटीची सुविधा करून देणार. आणि अंगणवाडीचा विषय आहे ना, तर अंगणवाडीचा विषय असा राहणार आहे का त्यांनी आम्हाला इथं जागा द्यावा, आम्ही इथं अंगणवाडीची व्यवस्था करून देणार त्यांना. आणि बोरला जागा द्यावा, कारण आता एक फूट सुद्धा कोणी कोणाला जागा देत नाही खाजगीमधून, तर आम्ही सर्व सुविधा करून देणार इथं.
आपण जर बघितलं तर नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, प्रशासनाच्या घेतल्या, सरपंचाच्या घेतल्या आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या घेतल्या. या ठिकाणी वर्षानुवर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे आणि नागरिक समस्यापासून ही वस्ती जी आहे ती दुरावलेली आहे. परंतु या ठिकाणी सरपंचताईंनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला का या ठिकाणी उद्यापासूनच या सर्व गोष्टींची दखल घेऊन आणि या ठिकाणी उपाययोजना केल्या जातील आणि नागरिकांना कशा नागरिक सुविधा शासनाच्या या ठिकाणी पोचतील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि शासनाच्या नियमानुसार कोणीही रस्ता अडवू शकत नाही. रस्ता जर अडवला तर त्याला शासनाच्या कारवाईला सामोरं जावं लागेल, हे देखील नागरिकांना या ठिकाणी त्यांनी सूचित केलेले आहे. म्हणून या जाधव वस्तीवर लवकरच नागरिक सुविधा पोचतील कशा आणि लवकरच या ठिकाणी ज्या शालेय विद्यार्थ्यांची हेळसांड होते आहे, ज्या शालेय व्यवस्थेच्या या ठिकाणी सुधारणा व्हायला पाहिजे, त्या येतील कधी हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.